नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. गणपतीकरता उकडीचे मोदक बनवायचे पण पिठी तयार नाही आहे. विकतची पिठी आणली तर त्याचे मोदक फुटतात. त्याकरता आपण एक छान सुंदर ट्रिक शोधून काढली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि थोडा जरी आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
एक वाटी इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे किंवा आंबेमोहर तांदूळ घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळात चिकटपणा असतो, त्यामुळे तो आपण उकडीच्या मोदकांकरता वापरतो. तांदूळ धुवून घ्यायचा आहे, जास्त रगडून धुवायचा नाही आहे, नाहीतर त्यात असलेलं स्टार्च जे आहे ते निघून जाईल. पाणी घालून एक 4 तासाकरता तांदूळ भिजत घालायचा. तांदूळ भिजत घातल्यानंतर पोह्याच्या चमच्याने 2 चमचे इथे साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्यामुळे पारी आणखी आपली चिकट होते. तर हा तांदूळ 4 तासाकरता भिजत ठेवूयात. एक वाटी भरून गच्च वाटी भरून घेतली, एक ओलं नारळ घेतलंय, वाटी दाबून भरली. त्यानंतर पिवळा गूळ घेतलाय. पिवळा गूळ घ्यायचा आहे, त्यामुळे मोदक जे असतात आपले पांढरे शुभ्र येतात. तर मोदक बनवताना पिवळ्या गुळाचा वापर केलेला जास्त चांगला असतं. तर गूळ जो आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा. चिरून घेतल्यामुळे योग्य असं प्रमाण त्याचं घेतलं जातं. जाडसर खडे घेतले तुम्ही त्याचे तर गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. इथे बरोबर 1 वाटी गूळ घेतला आहे मी. 1 वाटी खोबरा करता 1 वाटी गूळ. त्यानंतर काजू बदाम आणि मनुके घ्यायचेत. तुमच्या आवडीप्रमाणे आणखी ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यामुळे मोदकांना छान अशी चव येते. कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करायचं आहे. पोह्याचा जो रेग्युलर चमचा असतो त्याने 2 चमचे तूप गरम करायचं आहे. त्यानंतर 2 चमचे खसखस गरम करायची आहे. खसखस छान लालसर परतवून झाली, 1 ते 2 मिनिटानंतर खसखस छान लालसर परतवून होते. त्यानंतर ड्रायफ्रूटचे काप घालायचेत आणि ड्रायफ्रूटचे काप पण अगदी 1 ते 2 मिनिटाकरता चांगले परतवून घ्यायचे. ड्रायफ्रूटचे काप परतवून झाल्यानंतर गच्च वाटी भरून घेतलेला नारळाचा किस घ्यायचा आहे आणि तो पण एक 2 ते 3 मिनिटाकरता चांगला परतवून घ्यायचा आहे. हे बघा, नारळाचा किस परतवताना चटचट आवाज येतो, म्हणजे त्यातलं जे पाण्याचं अंश आहे तो पाण्याचा अंश परतवून घेतल्यामुळे कमी होतो आणि त्याचा ओलसरपणाही कमी होतो. एक 2-3 मिनिटानंतर गूळ घालायचा आणि गूळ घातल्यानंतर त्याचे थोडेसे जे खडे असतील ते असे चमच्याने मोडून घ्यायचे. गुळाचा छान पाक तयार होतो. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटाकरता परत परतवून घ्यायचं. जास्त परतवायचं नाही आहे. गूळ जर जास्त परतवला तर तो कडक होण्याची शक्यता असते किंवा त्याच्यामुळे गुठळ्या होतात. एक 2 ते 3 मिनिटाकरताच गूळ घातल्यानंतर हे सारण चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, सारण छान इथे परतवून झालं आहे आपलं. एक 2-3 मिनिटानंतर त्यात थोडासा ओलसरपणाही आहे. त्यानंतर 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं. कॉर्नफ्लॉवर घातलं, सॉरी 1 वाटी नाही, पोह्याचा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे थोडासा जो ओलसरपणा असतो तो ओलसरपणा पण कमी होतो. गॅस आपण इथे बंद केला आहे. वेलची पूड आणि जायफळची पूड घालायची, व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आणि मिश्रण थंड होण्याकरता बाजूला ठेवायचं आहे. 4 तास झाले तिथे आपलं तांदूळ आणि साबुदाणा आहे जो तो छान भिजला आहे. बघा साबुदाणा पण छान मऊ झाला आहे. चाळणीवर तांदूळ चांगले निथळून घ्यायचे, म्हणजे त्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं पाणी निघून जाईल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं तांदूळ आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने बरोबर 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालायचे आणि मिक्सरमधनं त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवताना एकदम बारीक पेस्ट बनवायची, म्हणजे त्यात काही बनवायची. असं आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचे. त्यानंतर चाळणीतनं हे मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात जे थोडेफार कण राहिलेले असतील ते कण खाली मिश्रणामध्ये येणार नाहीत. तर व्यवस्थित असं हे मिश्रण चाळणीतनं चाळून घ्यायचं आहे. जाडसर जे आहे ते वरतीच राहिले. अर्धी वाटी जे पाणी शिल्लक राहिलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे राहिलेलं जे आपलं वाटण होतं ते, आणि ते पण चाळणीतनं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. कढईमध्ये आता मिश्रण काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर लगेचच आपल्याला ते हलवायला सुरुवात करायची, कारण हे मिश्रण ह्या मिश्रणामध्ये लगेच गुठळ्या बनायला म्हणजे मिश्रण हटायला सुरुवात होते. तर व्यवस्थित सगळं हलवत राहायचं सारखं. हे बघा लगेचच ते मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होती. हे बघा इथे गाठी आलेल्या दिसतात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पूर्ण मिश्रणाचा गोळा इथे तयार झाला आहे. कडक एखादा चमचा किंवा उलथनं तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या साहाय्याने हे नंतर हटून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर पूर्ण आपलं इथे जे सारण आहे, पारी बनवण्याकरता जे सारण आहे ते सारण तयार झाले. झाकण ठेवून वाफेवर एक 2 ते 3 मिनिटांकरता हे मिश्रण तसंच राहू द्यायचं आहे. म्हणजे वाफेवर ते राहिलेलं जे मिश्रण आहे ते वाफेवर चांगलं शिजल्या जातं. तर एक 2 ते 3 मिनिटांकरता हा गोळा तसाच राहू द्यायचा आहे झाकण ठेवून. 2-3 मिनिटांनंतर मिश्रणाचा गोळा बाहेर काढायचा आहे. तूप लावून चांगला घट्ट असा मळून घ्यायचा आहे. त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात थोड्याफार ज्या गाठी असतील त्या गाठी पण निघून जातील. कॉर्नफ्लॉवरचं इथे पावडर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तूप घ्यायचं आहे थोडंसं आणि बरोबर 10 गोळे बनवून घ्यायचेत. हे बघा 10 गोळे बनवून घेतलेत एक वाटीमध्ये, सॉरी 10 आणि 11 गोळे बनवून घ्यायचेत, म्हणजे 11 मोदक आपले इथे बरोबर तयार होतात. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे इडली पात्रामध्ये मी पाणी उकळत ठेवलंय. त्यानंतर चाळणीला तूप लावून घेतलंय. एकसारख्या आकाराचे गोळे इथे बनवून घेतलेत. साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा पारी बनवतो ती पारी त्याला चिटकणार नाहीत. तूप चांगलं लावून घ्यायचं. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे. त्या गोळ्यातलं थोडंसं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. गोळा घालायचा आहे मध्ये आणि हलक्या हाताने तो आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने दाबायचा आणि टोकापर्यंत ते मिश्रण आपल्याला घेऊन जायचं आहे.
त्यानंतर गोलसर बोट असं फिरवायचं म्हणजे सगळीकडनं पारी एकसारख्या आकाराची बनवल्या जाईल. त्यानंतर वरच्या दिशेकडनं खाली असं हलक्या हाताने घ्यायचं आहे. एकसारखी आपली इथे पारी तयार झाली आहे. त्यानंतर आत भरण्याकरता जे आपण ड्रायफ्रूटचं खोबऱ्याचं सारण बनवलं होतं ते सारण घ्यायचं आहे आणि भरपूर सारण घालायचं आहे मध्ये. सारण भरपूर घातल्यामुळेच मोदकाला छान अशी चव येते. तर हे बघा, ड्रायफ्रूट खसखस असलेलं मिश्रण इथे घातलं आहे आपण. त्यानंतर जे बाजूला काढून ठेवलेला छोटासा गोळा होता तो गोळा पण चांगला चिटकवून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं आज जे सारण भरलं आहे ते सारण बाहेर येणार नाही. हलक्या हाताने त्यानंतर साच्यातनं मोदक बाहेर काढायचा आहे. तर हे बघा, मस्त सुबक असा मोदक तयार झाला आहे. खालच्या दिशेला आपलं जे थोडंसं सारण बाहेर आलेलं दिसतंय तर पारी अशी इथे बंद करून घ्यायची आहे. तर तयार झालाय सुबक मोदक. अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घ्यायचेत. त्यानंतर त्याच्यावर केशरच्या काड्या चिटकवून घ्यायच्यात. असेल तर तुम्ही केशर घालू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक 10 मिनिटाकरता हे मोदक आपल्याला चांगले वाफवून घ्यायचे. 10 मिनिटानंतर मोदक छान वाफवून झालेत. गरम असताना मोदक हाताने निघत नाही तर चमच्याच्या साहाय्याने किंवा आणखी कशाच्या याने तुम्ही मोदक काढून घेऊ शकता किंवा थोडेसे थंड झाल्यानंतर काढले तरी पण चालतील. तर मस्त मऊ असे मोदक इथे तयार झालेत.
आपले इथे सुंदर उकडीचे मोदक, ना पिठी दळून आणण्याचं टेन्शन, अगदी 4 तास तांदूळ भिजवून सुबक असे मोदक तयार झालेत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.